धुळे शहरातील पाचकंदील येथील म्युनिसिपल मार्केटमधील मोदी भांडार आणि दुकानाजवळ असलेल्या अन्न दुकानांना पहाटेच्या सुमारास शॉर्ट सर्किट झाल्यानं भीषण आग लागली आहे. सुदैवानं या आगीमध्ये कोणतीही जीवितहानी झालेली नसली तरी यामध्ये लाखो रुपयांचं नुकसान झालं असल्याची माहिती दुकानदारांकडून देण्यात आली आहे.
आज सकाळी 5 वाजता मला फोन आला. मी तेव्हा अचानक आलो होतो, बघितलं तर इथं आगीत दुकानात आगीचा लोळ होतं. मी दुकान शटर डाऊन उघडले. त्या टायमाला नेमकं पूर्ण आग, पूर्ण 100% आग लागलेली होती. फायर ब्रिगेडला फोन केला, फायर ब्रिगेडवाले तात्काळ आले. त्यांनी आग विझवण्याचा प्रयत्न, पण ते आग विझवता विझवता कमसे कम बाजूचं एक दुकान आणि इकडचे दोन दुकानं, दोन तीन दुकानं असं मोजून 5-6 दुकानं लागली. माझं पूर्ण 100% दुकान, आमचं पूर्ण 100% दुकान खाक झालेलं आहे. जवळपास आमच्या दुकानामध्ये 8 ते 10 लाखाच्या वरती माल होता. पूर्ण 100% दुकान खाक झालेलं आहे.
काय आता म्हणजे भरपाईची मागणी?
तरी मी शासनाकडून इच्छितो की आम्हाला त्वरित त्वरित भरपाई द्यावा, कारण की आम्ही सगळं तेवढ्या याच्यावरच काम करतो आणि ते चालू आहे आमचं. तर त्वरित त्वरित मी आमची विनंती राहील शासनाला की आम्हाला काही ना काही फुलं फुलाची पाकळी म्हणून आम्हाला ती भरपाई देण्यात यावी, एवढी कळकळीची विनंती करतो मी.
घटनेची माहिती मिळताच धुळे महानगरपालिका अग्निशमन दलाच्या 3 बंबांनी आग विझवण्यासाठी शर्थीचे प्रयत्न केले. दरम्यान या अग्निशमन बंबांनी 10 ते 12 फेऱ्या करून आगीवर नियंत्रण मिळवलं. यामध्ये मात्र दुकानदारांचं लाखो रुपयांचं नुकसान झालं असून दुकानदारांना भरपाई मिळावी अशी मागणी नुकसानदार दुकानदारांकडून करण्यात आली आहे. ब्युरो रिपोर्ट, Maza Maharashtra News, धुळे. धुळे शहरातील मालेगाव भागातील गुरु तेग बहादूर सोसायटीमध्ये पहाटेच्या सुमारास 5 चोरट्यांनी चांगलाच धुमाकूळ घातला. प्लॉट नंबर 109 मधील रणवीर सिंग चड्ढा यांच्या घराचा कडीकोयंडा तोडत आत प्रवेश करून कपाटातील 35,000 रुपये रोख आणि 9 ग्रॅम सोन्याचे दागिने चोरट्यांनी लंपास केले. सदरची घटना सीसीटीव्ही कॅमेऱ्यामध्ये कैद झाली आहे.
ये Guru Tegh Bahadur society, plot number 9, हमारे यहाँ चोरी हुई है रात के 3:45 बजे। कैमरे में 5 चोर दिखे हैं। 2 चोरों ने अंदर आके घर में सब चीज़ें छेड़ के सोना और पैसे लेके गए हैं। तो प्लीज़ पुलिस, आप लोग जल्दी से जल्दी एक्शन लीजिए और वो चोर को पकड़िए और हमें इंसाफ दिलाइए।
चोरीच्या घटनेची माहिती मिळताच शहर पोलिसांचं पथक घटनास्थळी दाखल झालं. यावेळी श्वान पथकासह ठसे तज्ज्ञांना देखील पाचारण करण्यात आलं होतं. या प्रकरणी दुपारी उशिरापर्यंत शहर पोलीस स्टेशन या ठिकाणी गुन्हा दाखल करण्याचं काम सुरू होतं. तर सीसीटीव्ही फुटेजच्या आधारे शहर पोलीस चोरट्यांचा शोध घेत आहेत. मात्र घडलेल्या या घटनेनं संपूर्ण धुळे शहर परिसरामध्ये एकच खळबळ उडाली आहे. ब्युरो रिपोर्ट, Maza Maharashtra News, धुळे.
विद्यार्थ्यांना शिक्षण न देणाऱ्या सरकारचा, अशा महायुती सरकारचं करायचं काय?
राज्यातील शेतकऱ्यांच्या विविध प्रश्नांसाठी धुळे तालुका काँग्रेस पक्षाकडून धुळे शहरातील क्युमाइन क्लब या ठिकाणी धरणे आंदोलन करण्यात आलं. आजपासून राज्य विधिमंडळाचं अर्थसंकल्पीय अधिवेशन सुरू होत आहे. या पार्श्वभूमीवर राज्यातील शेतकऱ्यांच्या विविध प्रश्नांकडे राज्य सरकारचं लक्ष वेधून घेण्यासाठी तालुका स्तरावर शेतकऱ्यांच्या प्रश्नांना घेऊन काँग्रेसकडून हे आंदोलन करण्यात आलं.
महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष हर्षवर्धनजी सपकाळ व आम्हा सर्वांचे नेते आदरणीय कुणाल बाबा पाटील यांच्या सूचनेनुसार महाराष्ट्रातील हे जे सरकार आहे या सरकारच्या विरोधी, शेतकरी विरोधी असं सरकार म्हणून निषेध करण्यासाठी आज आम्ही सर्वजण इथं सरकारचा निषेध करण्यासाठी जमलेलो आहोत.
काय मागणी?
शेतकऱ्यांच्या मालाला हमी भाव हा मिळाला पाहिजे, शेतकऱ्यांना 24 तास वीज मिळाली पाहिजे, या प्रमुख मागण्यांसाठी आम्ही आज इथं सरकारचा निषेध करण्यासाठी धरणे आंदोलन आयोजित केलेलं आहे.
धुळे शहरातील क्युमाइन क्लब या ठिकाणी धुळे तालुका काँग्रेसच्या वतीनं सरकार विरोधात जोरदार घोषणाबाजी करत हे आंदोलन करण्यात आलं. यावेळी महायुतीचं सरकार शेतकरी विरोधी सरकार असून शेतकऱ्यांच्या विविध प्रलंबित मागण्यांकडे सरकारचं लक्ष वेधण्यासाठी तसेच सरकारनं शेतकऱ्यांची सरसकट कर्जमाफी करावी आणि शेतकऱ्यांना वीज पुरवठा सुरळीत द्यावा यासाठी हे आंदोलन करण्यात आलं असल्याचं सांगण्यात आले. यावेळी काँग्रेसचे विविध पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. ब्युरो रिपोर्ट, Maza Maharashtra News, धुळे.
आदिवासी विकास विभागाच्या नंदुरबार जिल्ह्यातील शहादा तालुक्यात असलेल्या मोईदा येथे एकलव्य मॉडेल स्कूलच्या आठवीत शिकणाऱ्या एका 13 वर्षीय मुलीनं गळफास घेऊन आत्महत्या केली आहे. सध्या एकलव्य मॉडेल स्कूलच्या इमारतीच्या बांधकामाचं नूतनीकरण सुरू असल्यानं ही शाळा शहादा तालुक्यातील सुलतानपूर येथील आश्रमशाळेच्या आवारातच भरत होती. या ठिकाणी असलेल्या मुलींच्या वसतिगृहात एका खोलीमध्ये मुलीनं एका हुकाला दोरीच्या साहाय्यानं लटकवून घेत आत्महत्या केली आहे. मयत मुलगी ही धडगाव तालुक्यातील आट्टी या गावची मूळ रहिवासी होती. सकाळी तिच्या मैत्रिणींनी दरवाजा उघडल्यावर हा धक्कादायक प्रकार समोर आलाय. दरम्यान या घटनेनंतर पालकांनी आश्रमशाळेतच आक्रोश करत रोष व्यक्त केला. याच ठिकाणी नातलगांनी तसेच पालकांनी हंबरडा फोडत रोष व्यक्त केलाय. घटनेनंतर शहादा तळोदा मतदारसंघाचे आमदार राजेशदादा पाडवी तसेच पोलीस प्रशासन आणि आदिवासी विभागाचे अधिकारी यांनी घटनास्थळी भेट देत पाहणी केली. या घटनेनंतर त्रिस्तरीय समिती नेमण्याची मागणी देखील करण्यात आली आहे. जोपर्यंत शाळेतील मुख्याध्यापक, महिला अध्यापिका आणि कर्मचाऱ्यांवर कारवाई केली जात नाही तोपर्यंत मृतदेह ताब्यात घेणार नाही असा पवित्रा पालक आणि नातेवाईकांनी घेतला होता. या प्रकरणी 3 सदस्य समिती गठीत करण्याचं आश्वासन प्रकल्पाधिकारी चंद्रकांत पवार यांनी दिलंय. दरम्यान मुलीच्या या आत्महत्येप्रकरणी संशय निर्माण केला जातोय. यावेळी पालकांनी शाळा प्रशासनावर गंभीर आरोप केले, परंतु मुलीच्या आत्महत्येचं नेमकं कारण अद्यापही स्पष्ट नाहीये. आठवीत शिकणाऱ्या एका निरागस मुलीनं आत्महत्या का केली असावी असा प्रश्न या निमित्तानं उपस्थित झालाय. दरम्यान पालकांनी तसेच शाळा प्रशासनाविरोधात अनेक तक्रारी यावेळी मांडल्या व आपली मुलगी आत्महत्येसारखं टोकाचं पाऊल उचलू शकत नाही, मग तिनं आत्महत्या कशी केली असा सवाल तिच्या पालकांनी यावेळी उपस्थित केलाय. ब्युरो रिपोर्ट, Maza Maharashtra News, धुळे.
सगळ्या लोकांचं असं म्हणणं आहे, जोपर्यंत त्या लोकांवर कारवाई होत नाही, संबंधित येथल्या अधीक्षक आणि मुख्याध्यापक आणि जो कोणी वार्डन असेल आणि जो कोणी संबंधित लोक असतील त्यांच्यावर जोपर्यंत कारवाई होत नाही तोपर्यंत येथून प्रेत आम्ही ताब्यात घेणार नाही असं सगळ्या नातेवाईकांचं म्हणणं आहे.
आज सकाळी 8:13 EMRS Mohida, Eklavya model residential school Mohida या शाळेच्या प्रिन्सिपलचा मला फोन आला आणि त्यांनी सांगितलं की इयत्ता 8वीच्या एका विद्यार्थिनीने गळफास घेऊन आत्महत्या केलेली आहे. मी तात्काळ आमचे शिक्षण विस्तार अधिकारी DN Sonune यांच्याशी संपर्क साधून त्यांना शाळेवर प्राथमिक चौकशीसाठी पाठवलं आणि मी देखील या ठिकाणी हजर झालेलो आहे. प्राथमिक चौकशीमध्ये विद्यार्थिनीने गळफास घेतल्याचे दिसून येत असून अधिक चौकशीसाठी आम्ही एक त्रिसदस्यीय समिती नेमणार आहोत आणि ती समिती संपूर्ण घटनाक्रमाची नोंद घेऊन सगळ्यांचे जाबजबाब घेऊन नेमकं काय, कशामुळे त्या विद्यार्थिनीने आत्महत्या केली, तिच्यावर कुठला प्रेशर होता का, याचा सगळ्याचा तपास करून सखोल अहवाल देऊन संबंधितांवर आम्ही प्रशासकीय कार्यवाही प्रस्तावित करणार आहोत.
सर, एका रूममध्ये 8 मुली होत्या. ज्या रूममध्ये तिला राहायला दिलं गेलं होतं त्या रूममध्ये ती नव्हती, याचं कारण काय सर?
याचं कारण मी त्यांना तेच विचारलं तर त्यांनी असं सांगितलं की जी मुलगी जिथं राहत होती त्याच्या शेजारच्या रूममध्ये मुलींचा फक्त सामान ठेवलेलं होतं आणि त्या रूमच्या बाहेर खिडकीला मधमाशांचं मोठं पोळं असल्यामुळे मधमाशांपासून धोका होऊ नये म्हणून ती रूम त्यांनी इव्हॅक्युएट केलेली होती.
सर, प्रशासनाला ही गोष्ट माहिती होती, शाळा व्यवस्थापनाला मधमाशा आहे, तर मग त्याचं नियंत्रण का केलं गेलं नाही?
त्याचं नियंत्रण करणं हे खरं तर प्रिन्सिपलांनी करायला पाहिजे होतं. त्याची देखील आम्ही चौकशी करणार आहोत की त्यांनी असा निष्काळजीपणा का केला असं म्हणून.
सर, मग अशा दोषींवरती आपल्यामार्फत काय कारवाई केली जाईल सर?
दोषींसाठी आम्ही तात्काळ चौकशी समिती गठीत करून जे दोषी असतील त्यांच्यावर शासन निर्णयानुसार नियमानुसार प्रशासकीय कार्यवाही प्रस्तावित केली जाईल.
थाळनेर येथे गोमांस विक्री करणाऱ्या तिघांना ग्रामस्थांनी रंगेहात पकडत पोलिसांच्या ताब्यात दिलंय. घडलेल्या या प्रकारामुळे ग्रामस्थांनी पोलीस स्टेशनच्या आवारात मोठ्या प्रमाणात गर्दी केली होती. यापूर्वी देखील गोमांस विक्री करणाऱ्यांना पोलिसांनी ताकीद दिली होती. मात्र ताकीद देऊनही लपून छपून गोमांस विक्री होत असल्याची माहिती ग्रामस्थांना मिळाली.
आज रोजी सकाळी 9:30-10 वाजता होडनांते येथील भगवान चैतन्य महाराज यांना माहिती मिळाली होती, त्यांना व त्यांचे इतर साथीदारांना माहिती मिळाली होती की थाळनेर येथे मन्यार मोहल्ला या ठिकाणी गोवंश विक्री होत आहे अशी माहिती त्यांना मिळाली होती. त्यानंतर त्या ठिकाणी त्यांनी जाऊन तिथं 3 लोक त्यांना मिळून आले. त्यांचं नाव आहे सलमान मुनाफ कुरेशी, इम्रान मुनाफ कुरेशी, इरफान मुनाफ कुरेशी, तिघे भाऊ आहेत. ते मिळून आल्यानंतर त्यांनी त्या ठिकाणी गोवंश मिळाल्याने साधारण 35 किलो गोवंश त्यांनी ताब्यात घेतलेला आहे आणि ते पोलीस स्टेशनला सध्या मी सर्वांना आणि ते लोकांना पोलीस स्टेशन घेऊन आले होते. त्यांच्यावर प्रचलित कायद्यानुसार कारवाई करण्यात आलेली आहे, गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. ठाण्यामध्ये शांतता आहे. आम्ही असं आवाहन करतो की कुणीही अफवांवर विश्वास ठेवू नये आणि गावात शांतता ठेवावी असे मी नागरिकांना आवाहन करतो. धन्यवाद.
मिळालेल्या माहितीनुसार मन्यार मोहल्ला या ठिकाणी जाऊन चौकशी केली असता इम्रान मुनाफ कुरेशी, इरफान मुनाफ कुरेशी, सलमान मुनाफ कुरेशी या तिघांना गोमांस विक्री करत असताना रंगेहात पकडून पोलिसांच्या ताब्यात देण्यात आले. पोलिसांनी या प्रकरणी तिघांविरोधात गुन्हा दाखल करत कारवाई केली आहे.
ब्युरो रिपोर्ट, Maza Maharashtra News, धुळे.
करणाऱ्या महानगरपालिकेचा, या भ्रष्टाचारी महापालिकेचा.
धुळे महानगरपालिकेच्या गेल्या 5 वर्षातील अनागोंदी कारभारामुळे धुळे शहर काँग्रेस चांगलीच आक्रमक झाली असून मनपाच्या प्रवेशद्वारावर जाहीर निषेध आंदोलन करण्यात आलं. यावेळी मनपाच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी देखील काँग्रेसच्या कार्यकर्त्यांकडून करण्यात आली आहे.
महाराष्ट्र प्रदेश काँग्रेसचे अध्यक्ष हर्षवर्धनजी सपकाळ यांच्या आदेशाने व प्रदेश काँग्रेसचे कुणाल बाबा पाटील यांच्या मार्गदर्शनाने धुळे शहर जिल्हा काँग्रेस व धुळे जिल्हा काँग्रेसच्या वतीने आज सर्व पदाधिकारी व कार्यकर्ते महानगरपालिकेच्या भ्रष्टाचारावर व एप्रिल महिन्यात धुळेकर नागरिकांना जो जुलमी घरपट्टीचा सामना होणार आहे, या जुलमी घरपट्टीच्या विरोधात व आजपर्यंत झालेल्या 5-6 वर्षात महानगरपालिकेत लाखो रुपयांचा भ्रष्टाचार करणाऱ्या या महानगरपालिकेचा व या भाजप सरकारचा निषेध आंदोलन करण्यासाठी आम्ही या ठिकाणी आलेलो आहोत. मित्रांनो, आपण धुळे शहर जे जनता जर आता जागरूक झाली नाही तर त्यांना जुलमी कर, प्रॉपर्टी टॅक्स हा इतका येणार आहे की त्यांनी आजच जागं झालं पाहिजे आणि महानगरपालिकेच्या विरोधात जो शासनाने जुलमी कर लावायचं ठरवलेलं आहे आणि एप्रिल महिन्यात त्याचे बिलं आपल्याला घरोघर येणार आहेत, या जुलमी घरपट्टीच्या विरोधात आम्ही सतत काँग्रेस पक्षाच्या वतीने आंदोलन करणारच आहोत. पण नागरिकांनी सुद्धा यासाठी आवाज उठवणं गरजेचं आहे. नागरिक जर झोपून राहिले आणि घरी बसून राहिले आणि कोणीतरी आपल्यासाठी करेल आणि आपलं काम होईल, तसं होणार नाही. या गेंड्याच्या कातडीच्या सरकारला जागं करण्यासाठी स्वतः ज्यांनी मतदान केलेलं आहे या गेंड्याच्या कातडीच्या सरकारला, त्याच लोकांनी त्यांना जागं केलं पाहिजे, उठवलं पाहिजे. येड्याचं सोंग या सरकारने घेतलेलं आहे आणि हा जुलमी टॅक्सपासून ते मुक्त होतील. पुणे आणि नाशिकमध्ये सुद्धा हा एवढा जुलमी टॅक्स आकारणी करण्यात आलेला नाही, एवढा हा जुलमी प्रॉपर्टी टॅक्स आकारणी करण्यात येणार आहे. आत्तापासूनच माझी सर्व धुळेकर नागरिकांना विनंती आहे की झोपलेले असाल तर जागे व्हा आणि जे आपण उघड्या
महापालिकेचा 5 वर्षातील भ्रष्टाचार, करोडो रुपयांचं निकृष्ट दर्जाचं काम, वाढीव घरपट्टी, रस्त्यावर रस्ता टाकणे यांसह विविध प्रकारच्या प्रमुख मुद्द्यांवर धुळे शहर काँग्रेस कमिटीनं मनपा प्रशासनाच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी करत जाहीर निषेध आंदोलन केलंय. यावेळी शहर काँग्रेस कमिटीचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. ब्युरो रिपोर्ट, Maza Maharashtra News, धुळे.